हुपरी येथील अष्टविनायक गणपती मंदिरात चोरी. हुपरी तालुका हातकणंगले या शहरामध्ये छत्रपती शिवाजी चौक आडावरती या ठिकाणी 1981 साली अष्टविनायक गणेश मंदिर स्थापित करण्यात आलं असून या मंदिरामध्ये भाविकांची भरपूर गर्दी असते. हे मंदिर जागृत देवस्थान म्हणून हुपरी शहरामध्ये व पंचक्रोशीमध्ये नावाजलेलं आहे. या मंदिरामध्ये रात्री अज्ञात चोरट्याने चोरी करून मंदिरातील दागिन्यांसह दानपेटी असे मिळून एकूण 20 ते 30 हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय.
हुपरी शहरामध्ये अशा अनेक चोरीच्या घटना घडत असून याकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. हे मंदिर भरवस्तीत असताना देखील चोरी होतीये, तेव्हा प्रशासनानं याकडे दुर्लक्ष करू नये. हा विषय गांभीर्यानं घेऊन हुपरी शहरामध्ये अशा घडणाऱ्या घटनेपासून नागरिकांचा बचाव करावा, असंही बोललं जातंय. या चोरीची नोंद हुपरी पोलिसात झाली असून श्वान पथक व पोलिसांमार्फत शोधकार्य सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.